आपण स्वराज्य न्यूज सत्य हेच मालेगाव हादरले तीन वर्षीय बालिकेवर अत्याचार आणि हत्या आरोपीला फाशीच्या मागणीसाठी नागरिकांचे मोसंपुल येथे भव्य ठिया आंदोलन नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील मालेगाव डोंगराळे या भागात दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक अतिशय क्रूर आणि माणुसकीला काळीमाग फासणारी घटना घडली घट आहे एका नराधमाने केवळ वर तीन वर्षांच्या निष्पाप बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची निर्गुण माहितीनुसार आरोपीने बालिकेवर अत्याचार केल्यानंतर तिला ठार मारले आणि तिचा मृतदेह एका निर्जनस्थळी फेकून दिला या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली पोलिसांनी तातडीने तपासचक्रे फिरवत त्या क्रूर आरोपीस अटक केली आहे या संतापजनक घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा व्हावी या प्रमुख मागणीसाठी आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव शहरातील मोसमपूल येथे संतप्त नागरिकांनी भव्य ठिया आंदोलन केले समस्त सकल हिंदू समाजाच्या वतीने या पुकारलेल्या आंदोलनात हजारो नागरिक सहभागी झाले होते आंदोलकांनी हातात फलक घेऊन नरावधामाला फाशी द्या बलात्काराला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशा गग जनतेची पोलीस घोषणा दिल्या मागणी आणि शासनाने या प्रकरणाचा जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपी विजय खैरनार नामक व्यक्तीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी जेणेकरून भविष्यात असे दुष्कृत्य करण्याची कोणाची हिंमत होणार नाही